तो क्या बोलती पब्लिक, परत अजून एक डिश. तर आज बनवणार आहे चिकन लॉलीपॉप. बनवतो बाहेरनं मी With skin chicken आणलेलं आहे. स्वच्छ त्याला धुवून वगैरे त्याला एकदम बोलतात ना एकदम चटपटा टाईपमध्ये मसाला लावून त्याला अर्धा ते एक तास ठेवूया, त्याच्यानंतर बनवूया आणि ते लगेचच बनतो. फक्त त्याला काय मसाला मॅरिनेशन व्हायला जरा वेळ लागतो, तर ते तुम्हाला मी प्रत्यक्षात दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. तर मी आहे गोम्स, Funwithgoms या चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ अंतपर्यंत बघा आणि कमेंट पण करणं गरजेचं आहे. तर तुमचा असा सपोर्ट मला असू द्या. धन्यवाद. चला जाऊया आता किचनमध्ये. तर पब्लिक हे बघा, हे लॉलीपॉप म्हणजे विंग्स असतात. विंग्सला एक विंग्समध्ये दोन लॉलीपॉप बनतात. तर हे बघा, हे अशा प्रकारे असतात. तर आपल्याला याला पाठचा जो आहे ना मांस असा खालती खेचून घ्यायचा आहे. हे बघा, हे अशा प्रकारे. आता तुम्ही बोलणार हे लॉलीपॉप कुठे आहे, तर ह्याला आपल्याला हे बघा असा फोल्डिंग याचा उतरून याला उलटा करून घ्यायचं, तेव्हा आपला झाला लॉलीपॉप तयार. हे बघा, हे अशा प्रकारे. मग याच्यामध्ये आपण मसाला ॲड करूया. एक चमचा तेल घेऊया, थोडासा दही घेऊया, कारण दही कशाला घेतोय, त्याला मसाला व्यवस्थित लागायला.
एक चमचा तिखट पावडर,
अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आगरी कोळी मसाला आणि हे अर्धा चमचा मी व्हाईट पेपर बोलतात त्याला, जे काळी मिरी असते आपल्याला ते सोलून त्याचा पावडर केला जातो. व्हाईट पेपर आहे, जशी काळी मिरी पावडर ब्लॅक पेपर बोलतात तसा व्हाईट पेपर आहे. हे अर्धा चमचा, हा अर्धा वाटीपेक्षा कमी आहे, कॉर्नफ्लॉवर बोलतो. हा सहज कुठल्या पण दुकानात आपल्याला भेटते. हे वापरूया अर्धा वाटी. हे आहे मैदा. मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचा जो कॉम्बिनेशन आहे तो आपल्या लॉलीपॉपला व्यवस्थित धरणार आहे, व्यवस्थित फ्राय होणार आहे आणि स्वाद पण लागतो. त्याच्यामुळे हा मैदा आहे, अर्धापेक्षा अर्धा वाटी मी घेतलेला आहे.
हा फूड कलर आहे ऑरेंज रेड, हा थोडा वापरणार आहे जेणेकरून आपला लॉलीपॉप एकदम छान दिसला पाहिजे. बाकी काय नाही, याला स्वाद नाही, काय नाही.
स्वादानुसार आपले मीठ आणि थोडंसं याच्यामध्ये पाणी मिक्स करून आता आपण याचा बॅटर बनवून घेऊया. आता याच्यामध्ये आपण एक एक बुडून याला ठेवून देऊया.
तर मंडळी हे बघा, हे अशा प्रकारे मी याला मसाला वगैरे सगळं लावून मिक्स करून ठेवलेला आहे. आपण याला अर्धा एक तास रेस्ट देऊया, जोपर्यंत मसाला पूर्ण याच्यामध्ये आतवर याला जमून घेत नाही, लागत नाही याला. ठीक आहे, आणि भेटूया नंतर. तर मंडळी आपला लॉलीपॉप एकदम मस्त मसाल्यामध्ये रेडी झालेला आहे. एकदम मस्त त्याच्यामध्ये मसाला आतमध्ये पर्यंत शिरलेला आहे. तर बघा, हे बघा मस्तपैकी छानसा असा एकदम बोलतात ना मसाला एकदम धरून घेतलेला आहे. आता याला आपण फ्राय करूया. हे बघा, तेल इथं मी गरम करायला अगोदरच ठेवलेलं आहे. तर हा तेल गरम पण झालेला आहे. हे बघा, तर मंडळी याला मी हाफ फ्राय करून घेणार आहे. हाफ म्हणजे पूर्ण फ्राय करणार नाहीये, त्याला मी डबल फ्राय करणार आहे, जेणेकरून लॉलीपॉप क्रिस्पी झालं पाहिजे. तर हे आता हाफ फ्राय झालेला आहे. हे बघा, हाफ फ्राय झालेला आहे हा. जे मी हाफ फ्राय केलं होतं, जे पहिलं काढलेलं, ते आता परत त्याच्यामध्ये मी फ्राय करून घेणार आहे. लॉलीपॉप एकदम मस्त क्रिस्पी होणार. आता जोपर्यंत लॉलीपॉप आपला तयार होत नाही तोपर्यंत मी त्याच्यासाठी सॅलड करून घेतोय. कोबी एवढेसे बास झाले आपल्याला. आणि चटणी बनवणार आहे दही, मस्टर्ड ऑइल आणि ऑरिगेनोचा. थोडासा राई तेल गरम करूया, मस्टर्ड ऑइल बोलतात त्याला. हे चटणीसाठी त्याच्यामध्ये दही आणि ऑरिगॅनो ऍड करूया. हे बघा, हे ऑइल याच्यामध्ये आता मी ऍड करतोय आणि याच्यामध्ये हे ऑरिगॅनो आणि हे आपली दही, स्वादानुसार मीठ. आता याला मिक्स करूया. तर मंडळी या आपला लॉलीपॉप तयार झालेला आहे. अशा प्रकारे बघा डेकोरेटिंग केलेलं आहे, बघू शकता, पाहू शकता. आपला टमाटा केचप आणि जे आपण बनवलेला दहीचा सॉस हे आहे, कोबी आहे आणि हे बघा आपले लॉलीपॉप. क्या बोलती पब्लिक, आहे का नाही मस्त?
अशा प्रकारे घरी बनवून खा. आणि याचा रेट बाहेर 150 ते 200 रुपये आहे, ते पण 8 पीस भेटतात आणि घरी आपण आणून स्वस्तामध्ये खाऊ शकतो. तर अशा प्रकारे हा आपला डिश तयार झालेला आहे. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खावा आणि मस्त राहा. धन्यवाद, बाय बाय.